आठ जोडप्यांनी बांधल्या रेशीम गाठी. आज अतिशय उत्साहात मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिला विधवा परित्यक्त्या घटस्फोटित सर्वधर्मीय सामूहिक पुनर्विवाह सोहळा सत्यशोधक पद्धतीने संपन्न झाला. गेल्या काही वर्षापासून शिवसाई परिवाराचे अध्यक्ष तथा मानस फाउंडेशनचे संस्थापक दत्तात्रय लहाने यांनी विधवा परित्यक्त्या घटस्फोटित महिलांना समाजात आदराचे स्थान निर्माण व्हावे यासाठी विधवा परित्यक्ता घटस्फोटित विधूर यांच्या परिचय मेळाव्यापासून सुरुवात केली. आज बुलढाण्याच्या शिवशंकर नगर येथील भातृमंडळ मंगल कार्यालयात राज्यातील पहिला एकल महिला विधवा घटस्फोटित महिलांचा सामूहिक पुनर्विवाह सोहळा मोठ्या हर्ष उल्हासात पार पडला. सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये 7 जोडप्यांनी आपली रेशीमगाठ बांधली आहे आणि या अभिनव सोहळ्याचे बुलढाणा जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणारे नागरिक साक्षीदार झाले. या कार्यक्रमाला सत्यशोधक चित्रपटातील अभिनेत्री पायल साळुंके उपस्थित होत्या. या वधूवरांना फेटे मुंडावळे आणि सजून धजून वाहनातून त्यांची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. डीजेसह जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पाठवलेल्या आपल्या पोलीस बँडने देखील विवाह सोहळ्याची शोभा वाढवली.
आज मी बुलढाणामध्ये आलेले आहे आणि हे सगळं मागचं जे शुभ वातावरण तुम्ही बघताय ते विधवा पुनर्विवाह सोहळ्याचं आहे. विधवा, एकल महिला आणि परित्यक्ता अशा महिलांचं वाजत गाजत पुनर्विवाह करण्याचं काम प्राध्यापक DS Lahane सरांनी केलंय आणि फारच वेगळं वातावरण आहे. खूप वाजत गाजत हे लग्न पार पडलंय आणि या इतक्या महिलांचे आणि वरांचे ते वरबाप झालेले आहेत. खूप वेगळं वातावरण आहे आणि खूप चांगला विचार देऊन जाणार आहे, कारण आजही या गोष्टीला आपल्याला फेस करावं लागते, ही खूप वाईट गोष्ट आहे, पण एक माणूस उभा आहे त्यासाठी. तर हे खरंच काम खूप महाराष्ट्रभर सगळीकडे पोहोचावं आणि पुण्यात सुद्धा हे काम यावं, पुण्यात सुद्धा या कामाची सुरुवात व्हावी, यासाठी पुणेकरांकडून तुम्हाला खरंच सपोर्ट मिळेल. दादा, तुम्ही पुण्यात या आणि मी खूप शुभेच्छा देते या सगळ्या जोडप्यांना आणि दादांना सुद्धा आणि मानस फाउंडेशनला खूप खूप धन्यवाद.
विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांना समाजामध्ये एक सन्मानाचं, प्रतिष्ठेचं स्थान मिळावं, त्यांना रूढी परंपरेतून मुक्त करावं, त्यांना रोजगार मिळवून द्यावा आणि त्यासोबतच त्यांच्या पुनर्विवाह व्हावे या उद्देशानं मानस फाउंडेशन गेल्या 2 वर्षापासून काम करते आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही एकल महिला सामूहिक पुनर्विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं. याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. सगळे ज्या एकल महिला आहेत, कोणी घटस्फोटित आहे, कोणी विधवा आहेत, कोणी परित्यक्ता आहेत आणि त्यासोबतच काही अविवाहित मुलं आहेत, यांच्या मुलाबाळासकट त्यांनी सुद्धा त्यांना स्वीकारलं. त्या वरांचे सुद्धा मी या निमित्तानं आभार मानतो. आणि एक चांगला प्रोग्राम मी मुद्दामहून यांचे एक वाजत गाजत यांची मिरवणूक करून आपण हा सोहळा संपन्न केला. याच्या मागचं कारण, मूळ एक कारण म्हणजे विधवा पुनर्विवाहाला सुद्धा समाजामध्ये अत्यंत चांगली प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. कुठेतरी एखाद्या मंदिरात कुठेतरी झाडाखाली त्यांचं लग्न न होता वाजत गाजत त्यांचं लग्न झालं पाहिजे, ही भूमिका आम्ही मानस फाउंडेशनच्या वतीनं ठेवली आणि तो एक चांगला सोहळा या ठिकाणी पार पडला, याचा मला निश्चितपणे आनंद आहे. असेच यासाठी समाजानं पुढाकार घ्यावा हे आवाहन सुद्धा मी या निमित्तानं करतोय.